अयोध्यामध्ये राम मंदिरची उभारणीचा प्रश्न मागील कित्येक वर्षापासून सुरू होता. कित्येक कारसेवक व रामभक्तांनी श्रीराम मंदिर उभारणीसाठी आपल्या जीवनाची आहुती दिली. राम जन्मभूमीचा निकाल दोन हजार एकोणावीसला लागल्यापासून आतापर्यंत संपूर्ण भारतभरातील जनतेला या मंदिर उभारणीची विषयी आस लागली होती. तर मंदिर बांधकाम सुरू असून बावीस जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते श्रीराम यांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम होणार आहे. यामुळे संपूर्ण भारतभरात भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. संपूर्ण भारतात श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम निमित्त एक आनंदमय व भक्तिमय वातावरण असून याला एका प्रकारे सण सारखे साजरा करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर ऐतिहासिक जनकपुरी नगरी म्हणजेच आजचं जालना शहर येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये शहरातील जुना जालना भागातील श्रीराम मंदिर आनंदवाडी येथून मिरवणूकचे आयोजन करण्यात आले. ही मिरवणूक शहरातील विविध भागातून श्रीराम मंदिर, बडी सडक, नवीन जालना येथे समाप्त करण्यात आली. ही मिरवणूक गांधी चमन, मम्मादेवी मंदिर, मुथा बिल्डिंग, महावीर चौक, वीर सावरकर चौक, सिंधी मंदिर, नाथबाबा गल्ली, नरनारायण मंदिर, बडी सडक या मार्गाने काढण्यात आली. या मिरवणूकमध्ये जालना शहर व जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विविध गणेश मंडळ व स्थानिक संस्था तसेच नागरिक यांनी मिरवणुकीमध्ये सामील होत राम भक्तांसाठी चहा, फराळ व पाण्याची व्यवस्था जागोजागी केली. तर यामध्ये महिला, बालक, पुरुष व वृद्धांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग पाहायला मिळाला. तसेच राजकीय मंडळी यांनी देखील या मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदवला. मिरवणूक मार्गात जागोजागी रांगोळी काढण्यात आली. मिरवणूकमध्ये विविध देखावे सादर करण्यात आले होते. प्रमुख आकर्षण म्हणजे लहान मुले हे प्रभू श्रीराम यांच्या रूपात सजून आली, तर काहींनी शिवाजी महाराज यांचे रूप तयार केले. म्हसोबा बाल गणेश मंडळाच्या वतीने हनुमानजीचा देखावा सादर करण्यात आला, तर ढोल पथक हे आकर्षणाचे केंद्रबिंदू बनले. संपूर्ण जालना शहर हे श्रीरामाच्या जयघोषाने दणाणून गेले. तसेच जागोजागी भगवे झेंडे व पताकामुळे संपूर्ण जालना शहर हे भगवेमय झाल्याचे पाहायला मिळाले. अयोध्या येथील श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठेच्या मुहूर्ताचे औचित्य साधून जालना येथील बडी सडक स्थित श्रीराम मंदिर येथील कलशाचे रोहण करण्यात आले.
श्रीराम मंदिर आनंदवाडी जुना जालना येथून सकाळी आठ वाजता निघालेली ही मिरवणूक रात्री आठच्या सुमारास श्रीराम मंदिर बडी सडक येथे समाप्त झाली. या मिरवणूकमध्ये जालना पोलीस बळाच्या वतीने उत्कृष्ट कामगिरी पाहण्यात आली असून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जागोजागी पोलीस बळ तैनात करण्यात आला होता.